सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह सस्नेह निमंत्रण. शेतकऱ्यांच्या घामातून स्वप्न घडवले, सहकाराच्या इतिहासात सुवर्णपान लिहिले, पंढरपूरच्या मातीचे खरे दैवत ठरले, संघर्षाच्या काळात साखर कारखाने उभारले, सहकाराचे दीप सदैव प्रज्वलित ठेवले, थोरले मालक नाव जनतेच्या हृदयात कोरले. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक. पांडुरंग सहकारी साखर कारखाना लिमिटेड, श्रीपूर येथे कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांचा पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळा. दहा हजार मेट्रिक टन विस्तारीकरण गाळप पोटॅश निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभ बुधवार दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक अडीच वाजता. शुभहस्ते माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य. विशेष उपस्थिती नामदार शिवेंद्र राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय जयकुमार गोरे, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री, तसेच विजयसिंह मोहिते पाटील, माजी उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकार परिषद राजनजी पाटील, तसेच सन्माननीय उपस्थिती मान्यवर. बुधवार दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक अडीच वाजता. स्थळ कारखाना कार्यस्थळ, श्रीपूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. निमंत्रक चेअरमन प्रशांतराव परिचारक, डॉक्टर यशवंत कुलकर्णी कार्यकारी संचालक, कैलासराव खुळे व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, सभासद, शेतकरी व कर्मचारी वृद्ध.
आपल्या सर्वांचे दैवत पांडुरंग परिवाराचे कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांनी आयुष्यभर ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाची सेवा केली, ते कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक थोरले मालक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी दुपारी दोन वाजता पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावरती या राज्याचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व इतर मान्यवरांच्या हस्ते आयोजित केलेला आहे. प्रत्येकाला मोठ्या मालकांना आदरांजली वाहण्यासाठी त्या ठिकाणी निमंत्रित करणं हे माझं कर्तव्य होतं, परंतु वेळेअभावी मी आपल्यापर्यंत प्रत्यक्ष भेटून किंवा निमंत्रण देऊन पोचू शकत नाही. परंतु आपण ह्या कार्यक्रमाला अगत्य उपस्थित राहावे अशी आमची सगळ्यांची आग्रहाची विनंती आहे. तेव्हा हेच आमंत्रण समजून आपण वेळेत वेळ काढून उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद. नमस्कार.